जातक कथांमध्ये ना अशा काही गोष्टी आहेत ज्या कधीच जुन्या होत नाहीत. त्या आपल्याला आजही तितकंच शिकवतात. आज आपण अशीच एक गोष्ट ऐकणार आहोत जी आपल्याला योग्य वेळी योग्य कृती करण्याचं महत्त्व समजावून सांगते. पण या कथेच्या खोलात जाण्याआधी एक प्रश्न विचारूया. अवेळी असणं म्हणजे नेमकं काय? म्हणजे चुकीच्या वेळी काहीतरी करणं. आपल्या आयुष्यात वेळेचं महत्त्व खरंच किती आहे? ही गोष्ट आपल्याला याचाच विचार करायला लावते. तुम्हाला माहितीये, प्रत्येक गोष्टीमागे काहीतरी कारण असतं, नाही का? तर या कथेची सुरुवातसुद्धा एका सध्याच्या समस्येपासून होते, ज्यामुळे Buddha आंना भूतकाळातला एक महत्त्वाचा धडा सर्वांना सांगावासा वाटला.
तर झालं असं की जेतवनामधल्या आश्रमात एक भिक्खू होता. तो संघाचा भाग तर झाला होता, पण त्याला शिस्त, नियम याचं काहीच देणं घेणं नव्हतं. तो खूप गोंगाट करायचा आणि आपल्याच धुंदीत असायचा.
म्हणजे कोणतं काम कधी करायचं, पठण कधी करायचं, सेवा कधी करायची याचं त्याला काहीच भान नव्हतं. तो आश्रमाच्या वेळापत्रकाकडे पूर्णपणे दुर्लक्ष करायचा. सगळा मनमानी कारभार होता. आणि याचा परिणाम काय व्हायचा? तो रात्रभर काही ना काही करत राहायचा, कधीच शांत बसायचा नाही. आणि त्यामुळे बाकीच्या भिक्खूंना बिचाऱ्यांना क्षणभरही शांत झोप लागायची नाही. एकाच्या चुकीमुळे सगळ्यांना त्रास होत होता.
आता ही सगळी परिस्थिती बघून Buddha आंनी त्या भिक्खूला थेट ओरडलं नाही किंवा शिक्षा केली नाही. नाही, त्यांनी एक खूप वेगळा मार्ग निवडला. त्यांनी आपल्या एका मागच्या जन्मातली गोष्ट सांगायला सुरुवात केली, ज्यात अगदी असाच एक धडा लपलेला होता.
तर गोष्ट सुरू होते बनारसमध्ये. कल्पना करा, बोधिसत्व म्हणजे Buddha आंचाच एक पूर्वजन्म, एक मोठे प्रसिद्ध शिक्षक होते आणि त्यांच्याकडे तब्बल 500 तरुण ब्राह्मण विद्यार्थी शिकायला होते. किती मोठं गुरुकुल असेल!
आणि याच गुरुकुलाच्या पार्श्वभूमीवर एका संघर्षाला सुरुवात होते. ही गोष्ट आहे दोन कोंबड्यांची, जे स्वभावाने एकमेकांपेक्षा अगदी वेगळे होते. चला बघूया काय घडलं ते. त्या गुरुकुलात दोन कोंबडे होते. पहिला कोंबडा अगदी शिस्तबद्ध होता. तो बरोबर वेळेवर बांग द्यायचा, ज्यामुळे सगळे विद्यार्थी अभ्यासाला उठायचे. पण दुसरा कोंबडा तो एका स्मशानात वाढला होता. त्याला वेळेचं, ऋतूंचं काही ज्ञान नव्हतं.
आणि मग सगळं गणित बिघडायला सुरुवात झाली. तो जो पहिला शिस्तशीर कोंबडा होता तो मेला. आता विद्यार्थ्यांना वेळेवर उठायला कोणीतरी हवं होता. मग त्यांनी तो दुसरा कोंबडा आणला. पण त्यांना हे माहीत नव्हतं की आपण आपल्या आयुष्यात गोंधळ निर्माण करणारा एक घटक आणतोय. त्या नवीन कोंबड्याने तर सगळी शिस्तच मोडून काढली. तो मध्यरात्रीच बांग द्यायला लागला. बिचारे विद्यार्थी अभ्यासाला उठायचे आणि पहाटेपर्यंत पूर्ण थकून जायचे. आणि मग तो पुन्हा दिवसाढवळ्या कधीही बांग द्यायचा. यामुळे मुलांचं पाठांतरावर लक्षच लागायचं नाही आणि हळूहळू त्यांचा अभ्यास पूर्णपणे थांबला.
आता या सगळ्या गोंधळामुळे मुलांचा अभ्यास तर पूर्णपणे वाया जात होता. तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की या सगळ्याचं मूळ कारण काय आहे आणि मग त्यांनी एक खूप कठोर निर्णय घेतला.
त्यांनी त्या कोंबड्याला पकडलं आणि त्याची मान मुरगाळून त्याला मारून टाकलं.
त्याच्या अवेळी केलेल्या कृतीचा हा एक जलद आणि अंतिम परिणाम होता. ठीक आहे, कोंबड्याला तर मारून टाकलं, पण गोष्ट इथे संपत नाही. खरी शिकवण तर आत्ता सुरू होते. बोधिसत्वांनी म्हणजे त्यांच्या गुरूंनी ह्या घटनेमागचं खरं कारण म्हणजेच अज्ञानाची किंमत काय असते हे विद्यार्थ्यांना समजावून सांगितलं. बोधिसत्व म्हणाले की तो कोंबडा काही मुद्दामहून किंवा द्वेषामुळे असं वागत नव्हता. त्याची चूक ही होती की त्याला कधी कुणी प्रशिक्षणच दिलं नाही, त्याला कधी कुणी शिकवलंच नाही, त्यामुळे त्याला योग्य आणि अयोग्य वेळेतला फरकच कळत नव्हता.
म्हणजे बघा, सोप्या भाषेत सांगायचं तर सगळा दोष त्याच्या संगोपनाचा होता. त्याला योग्य मार्गदर्शन न मिळाल्यामुळे आपली भूमिका काय आहे, वेळेचं महत्त्व काय आहे हे त्याला कधी समजलंच नाही. ही दुर्घटना प्रशिक्षणाचा अभावाचा थेट परिणाम होती.
आता ही सगळी गोष्ट सांगितल्यावर Buddha थांबले आणि त्यांनी आजूबाजूला बसलेल्या भिक्खूंना पाहिलं, कारण या कथेचा खरा अर्थ तर आता उलगडणार होता. ते भूतकाळाला वर्तमानाशी जोडणार होते.
आणि मग Buddha आंनी खुलासा केला. तो अवेळी बांग देणारा कोंबडा दुसरा तिसरा कोणी नसून आज आश्रमात गोंगाट करणारा तोच भिक्खू होता. ते तरुण ब्राह्मण विद्यार्थी म्हणजे Buddha आंचे आत्ताचे शिष्य होते आणि ते शिक्षक म्हणजे बोधिसत्व तर स्वतः Buddha च होते.
म्हणजे बघा, ही गोष्ट फक्त एका कोंबड्याची नव्हतीच, ती तर त्या गोंगाट करणाऱ्या भिक्खूसाठी एक आरसा होती. त्याला हे समजावून सांगण्यासाठी होती की तो सुद्धा त्या कोंबड्यासारखंच आपल्या अवेळी वागण्यामुळे सगळ्या संघाची शांतता भंग करत होता. तर मग या संपूर्ण गोष्टीतून आपण काय शिकायचं? काही महत्त्वाचे मुद्दे आहेत. पहिलं, आपल्या प्रत्येक कृतीचे काही ना काही परिणाम असतातच. दुसरं, वेळ आणि जागेचं भान असणं खूप गरजेचं आहे. तिसरं, जर योग्य प्रशिक्षण आणि शिस्त नसेल तर ते विनाशाकडे देऊ शकतं. आणि चौथं, भूतकाळातल्या गोष्टी आपल्याला वर्तमानात योग्य मार्ग दाखवू शकतात.
ही जातक कथा भलेही हजारो वर्षांपूर्वीची असेल, पण त्यातला धडा आजही आपल्याला तंतोतंत लागू होतो, नाही का? त्यामुळे जाता जाता एक प्रश्न सोडून जातोय. आपल्या आजच्या आधुनिक जीवनात अवेळी केलेल्या कृतीची किंमत आपल्याला कुठे कुठे आणि कशी मोजावी लागते, यावर नक्की विचार करा.